माझं सोलापूर न्यूज चॅनल.
औसेवस्ती आमराई येथे रस्त्यावर खड्डा मारू नको म्हणून सांगायला आलेल्या व्यक्तीला पाच ते सहा जणांनी मिळून बेदम मारहाण केली. ही घटना गुरुवारी सव्वा नऊच्या सुमारास घडली. या प्रकरणी हिरामणी रोकडे, बापू रोकडे, सोपान रोकडे, भाऊ रोकडे, दयानंद रोकडे, भैया रोकडे, अभिषेक रोकडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात सुधाकर मसाजी बंगाळे यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गुरुवारी रात्री लखन कोरे यांनी मोबाईलवरून सुधाकर बंगाळे यांना शीला गायकवाड या रस्त्यावरच खड्डा खोदून मंडळाच्या जागेतून नळ कनेक्शन घेत आहेत, तुम्ही त्यांना सांगा तुमचे ऐकतील असे सांगितले. यानंतर फिर्यादीने शीला गायकवाड यांना तुमच्या घराच्या आतील बाजूने खड्डा मारून नळ कनेक्शन घ्या असे सांगितले. मात्र यावेळी सर्व आरोपींनी मिळून फिर्यादीला तुझा काय संबंध, तू येथून निघून जा असे म्हणत बंगाळे यांना बेदम मारहाण केली. लखन कोरे व तानाजी बंगाळे यांनी भांडणे सोडवली. त्यानंतर आरोपी तेथून पसार झाल्याचे फिर्यादीत नमूद आहे. याबाबत अधिक तपास मुलानी करत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.